चलो मुस्का, चलो मुस्का, चलो मुस्का. नाट्यरसिक हो नमस्कार. रंगदेवतेला मानाचा मुजरा करून नाट्यरसिकांचा सेवेशी सहर्ष सविनय सादर करीत आहोत. खास नागदेवाचा यात्रे व मंडई निमित्त मौजा मुस्का येथे मौजा मुस्का येथे दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोज बुधवारला रात्रो ठीक दहा वाजता श्री गजानन नाट्य व क्रीडा मंडळाचा स्वतःचा रंगमंचावर बंद शामियानात श्री गजानन नाट्य व क्रीडा मंडळ मुस्का यांचं सौजन्याने ज्ञानेश्वर झाडीपट्टी रंगभूमी वडसा निर्मित निर्माता ज्ञानेश्वर ठेंगरी, सूत्रधार आशिष खुने, दिग्दर्शक शेखर पटले यांचा दिग्दर्शनानं सजलेलं आणि बाळकृष्ण ठाकूर यांचा ओजस्वी लेखणीतून साकार झालेलं, झाडीपट्टीत गाजत असलेलं उत्कृष्ट बेभान दर्जेदार तीन अंकी नाट्यपुष्प संगीत navsach por, navsach por, navsach por, navsach por.
नदीच्या पल्ल्याड गाव चंदा मामाचर, इसरल्या रगताच नात कोण्या कामाचर. ह्यो धागा एक बंध प्रेमाचा, ह्यो धागा एक बंध प्रेमाचा.
बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला रात्रो ठीक दहा वाजता मौजा मुस्का येथे मौजा मुस्का येथे श्री गजानन नाट्य व क्रीडा मंडळाचा स्वतःचा रंगमंचावर बंद शामियानात एकाच तिकिटात दोन प्रयोग. लक्षात असू द्या नाट्यरसिक बंधू आणि भगिनींनो, एकाच तिकिटात दोन प्रयोग. एक नार नवेली डान्स अँड लावणी ग्रुप वडसा यांचा संगीतमय कार्यक्रम आणि ज्ञानेश्वर झाडीपट्टी रंगभूमी वडसा निर्मित झाडीपट्टीतील दर्जेदार तीन अंकी नाट्यपुष्प संगीत नवसाचं पोर, नवसाचं पोर. या नाटकाचे तिकीट दर आहेत: पहिल्या दोन रांगा पाहुणे आणि देणगीदारांकरिता रिझर्व, खुर्ची शंभर रुपये, ओटा सत्तर रुपये, स्त्रियांस व लहान मुलांस फक्त सत्तर रुपये. तर चला नाट्यप्रेमी बंधू आणि भगिनींनो, आजच आपली तिकीट बुकिंग करा आणि बघा सहकुटुंब सहपरिवारासह दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोज बुधवारला रात्रो ठीक दहा वाजता मौजा मुस्का येथे, मौजा मुस्का येथे ज्ञानेश्वर झाडीपट्टी रंगभूमी वडसा निर्मित बाळकृष्ण ठाकूर लिखित झाडीपट्टीतील हृदयस्पर्शी तीन अंकी नाटक संगीत नवसाचं पोर, नवसाचं पोर, नवसाचं पोर, नवसाचं पोर.
पोरीवर झाला बलात्कार, मनामंदी उठल काहूर, जीव गेला सरून पडला ह्यो मरून, मिळाला ना बापाचा आधार. पोरीवर झाला बलात्कार, मनामंदी उठल काहूर, जीव गेला सरून पडला ह्यो मरून, मिळाला ना बापाचा आधार. जीव होता पोरी मंदी मायेचा गा मोठा, पोरीसाठी करते गा कशी आटा पिटा. जन्म दिधलेल्या बापाच मन जाहल गा गोटा, देवा अंधारल्या वाटा कशा अंधार.
मौजा मुस्का येथे, मौजा मुस्का येथे दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोज बुधवारला रात्रो ठीक दहा वाजता श्री गजानन नाट्य व क्रीडा मंडळाचा स्वतःचा रंगमंचावर बंद शामियानात एकाच तिकिटात दोन प्रयोग. लक्षात असू द्या नाट्यरसिक बंधू आणि भगिनींनो, एकाच तिकिटात दोन प्रयोग. एक नार नवेली डान्स अँड लावणी ग्रुप वळसा यांचा संगीतमय कार्यक्रम आणि ज्ञानेश्वर झाडीपट्टी रंगभूमी वडसा निर्मित बाळकृष्ण ठाकूर लिखित झाडीपट्टीतील हृदयस्पर्शी तीन अंकी नाटक संगीत नवसाचं पोर, नवसाचं पोर. या नाटकातील कलावंत आहेत cine star Shekhar Patale, master Ashok Dudhkuwar, master Vilas Vatti, master Sandeep Gandhare, Master Vilas Painter, master Praful Meshram, स्वरबहार अमोल राऊत, master Ashish Khune. या नाटकातील स्त्री कलावंत आहेत miss Pragya Pawar, miss Pooja Devlikar, miss Pranali आणि मिस नैना. या नाट्य कलावंतांचा संचात कसलेली आणि बाळकृष्ण ठाकूर लिखित झाडीपट्टीत गाजत असलेली तीन अंकी अप्रतिम नाट्य कलाकृती संगीत नवसाचं पोर, नवसाचं पोर, नवसाचं पोर, नवसाचं पोर.
रिमझिम या पाऊस धारा, रिमझिम या पाऊस धारा, प्रीतीचा धुंदवारा, साहुनी जीव आनंदला. अशा सांज वेळी सखे प्रणय गीत गाऊ, चल फुलवू प्रीतीचा मळा. तुझ्या डोळ्यात, तुझ्या डोळ्यात पाहू दे मला, तुझ्या प्रेमात न्हाऊ दे मला. तुझ्या डोळ्यात पाहू दे मला, तुझ्या प्रेमात न्हाऊ दे मला.